तर वसई विरार शहरामध्ये पावसाचा जोर सकाळपासूनच वाढलेला आहे. सकाळपासूनच पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. सखल भागात पाणी सुद्धा साचलंय. तर सगळे रस्ते पाण्याखाली गेले आहेत. साचलेल्या पाण्यातनं शाळकरी मुलांसह नागरिकांना प्रवास करावा लागतोय. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मनोज तांबे यांनी.
उपनगरात हवामान विभागाने अतिमुसळधार पाऊस पडण्याचा इशारा दिलेला आहे आणि सकाळपासूनच वसई विरार शहरामध्ये मुसळधार पाऊस पडण्यास सुरुवात झालेली आहे. सध्या मी उभा आहे विरारच्या रेल्वे स्थानक या परिसरामध्ये. एकंदर पाहिलं तर हाच परिसर आहे. हा परिसर जो आहे तो रेल्वे परिसर असल्यामुळे या ठिकाणाहून रेल्वे स्थानकाकडे जाणाऱ्या नागरिकांची, चाकरमानांची तसेच विद्यार्थ्यांची मोठी गर्दी असते. मात्र हे साचले जे दूषित पाणी आहे, दूषित पाण्यामधूनच आता नागरिकांना जो जे आहे ते मार्गकरण करावं लागतंय. मात्र या साचलेल्या पाण्यामुळे नक्कीच या परिसरामध्ये जे दूषित वातावरण देखील निर्माण झालेलं आहे. यामुळे कुठेतरी आरोग्याचा प्रश्न देखील निर्माण झालेला आहे. महानगरपालिका असेल आणि पोलीस प्रशासन असेल या ठिकाणी कुठे सतर्क असताना दिसत नाही आहेत. कोणतेही या ठिकाणी पाणी निचरा करण्यासाठी सक्षम पंप जे आहे ते लावण्यात आलेले नाही आहेत. अशाच प्रकारे नालासोपारा, वसई या जे सकल भाग आहेत, आचोळे रोड असेल, विवा जहांगीर मार्ग असेल, MB estate असेल, विरार नारंगी बायपास रोड, अशा ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे आणि या सततच्या पडणाऱ्या पावसामुळे एक.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.